अपोलोचे तिकीट काढले, 200 रुपये तिकीट आहे दोघांचे, 400 रुपये. 8:45 वाजता येईल, 8:45 वाजले जातात आणि 9 वाजता सुटेल, 1 तास लागेल पोचायला गेट ऑफ इंडियाला. मी प्रवास केला आहे रोरोमधून, तुम्हीही नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला प्रवास कसा वाटला तो. आणि याचा स्पीड पण जबरदस्त असतो, आपल्याला वाटत नाही की स्लो चालते असं वाटतं, पण एका तासामध्ये ती भाऊच्या धक्क्याला पोचते. आता मी आहे परळमध्ये आणि परळला आम्ही काय खाल्लं, कुठलं ज्यूस घेतलं? कच्च्या घरी मिल्कशेक घेतलं. आणि आता आम्ही भूक लागली आम्हाला थोडीशी, तर आम्ही काय केलं की बोटमध्ये खाण्यासाठी आम्ही सँडविच घेतलं, टोस्ट सँडविच. ते आम्ही जाऊन बोटमध्ये खाणार आहेत आणि त्याच्यानंतर घरी. खूप रिस्की आहे बघा, फुल पॅक आहे एकदम जबरदस्त. पूर्ण डेक भरलेला आहे, ग्राउंडला फुल भरलेलं आहे. आणि आता लागतंय मालदार. खचाखच भरलेलं आहे पब्लिक. नमस्कार मंडळी, मी आहे kokani anant चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चाललो आहे मुंबईला, बरोबर kunal आहे आणि 2-3 ठिकाणी जायचं आहे. बॉसच्या घरी पण जायचं आहे आणि दुसरं एक मीटिंग पण आहे, आणखी कुणाला थोडी खरेदी पण करायची आहे. तर चला जाऊया मुंबईला. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षामधील हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि तोही चाललो आहे आपण मुंबईला. बघू किती वाजता, मला वाटतं शेवटची बोट मला फेरीबोट पकडून यावी लागेल अलिबागला, कारण एवढी कामं व्हायचे म्हटल्याच्या नंतर संध्याकाळ तर होणारच आहे. आणि आता आम्ही चाललो आहे मांडवा जेटीवरती. गाडी आणली कारण काय माहिती आहे, संध्याकाळी आता ठीक आहे पण संध्याकाळी येताना खूप थंडी लागते, त्याच्यासाठी बाईक नाही आणले, कार आणले. त्याच्यामुळे कसं आहे, थोडं सामान पण आहे. मी शेतातील माझ्या भाज्या वगैरे घेतल्या आहेत माझ्या मित्रांना वगैरे द्यायला, जास्त नाही थोडेसे घेतले आहेत. आणि शेंगा वगैरे आहेत शेगल्याच्या, पालक वगैरे ह्या साईड थोड्याशा भाज्या वगैरे जाऊया, आपल्याकडे आहेत तर आपण त्या घेऊ आणि त्यांना देऊ थोडे थोडे, कारण आपण त्यांना सतत त्या व्हिडिओमधून मी दाखवत असतो. त्याच्यामध्ये त्यांची रिक्वायरमेंट होती की आम्हाला भाजी पाहिजे. ठीक आहे म्हटलं, kunal पण येतो थोडं बरोबर गेला, थोडं वजन आहे. तर पिशव्या आहेत दोन हातामध्ये दोघांचे असणारे. आणि गाडी आता आम्ही पार्किंग करणार आणि मांडवा जेटीकडे जाणार. पाणी खाली गेलेलं आहे, काल भरपूर वरती होतं सकाळी, कारण मी बसने सोडायला आलो तेव्हा.
गाडी फायनली आम्ही पोचलो आहे मांडवेला आणि आम्ही लावतो तर पार्किंग लावले की आपल्याला टेन्शन नाही की संध्याकाळी आपलं लेट आलं तरी पण काही टेन्शन नाही. आता आम्ही गाडी पार्किंग केली आणि kunalने मी चाललो आहे जेटीवरती. मी फक्त बॅग घेतले, kunalने माझ्याकडचे सामान पण घेतलं आहे. बघा, मी म्हटलं घेतो तर नाही ऐकत आणि तर बोलू जाऊया. माझा हात पण दुखतोय तसा, म्हणून त्याने ते दोन्ही घेतलेलं आहे. पहिल्यांदाच आम्ही दोघंजण कुठेतरी जातो आहे. ते अलिबागचे सेल्फी काढायचे, पण आम्ही नाही काढत. आवड नाही मला फोटोची जास्त, व्हिडिओ व्लॉग करायची मला आवड आहे. आणि जास्त तो मागे मागे राहायचा प्रयत्न करतो आहे <laughs> कारण त्याचे व्हिडिओ मित्र वगैरे बघतात आणि त्याला कमेंट करतात, त्याच्यासाठी तो मागे राहतो. चालतोय पण kunal अडखळतोय. वजन झालं आहे, दे रे तो माझ्याकडे. आणि कोणी नाही आहे जेटीवरती. आणि या साईडला धुकं बघा जबरदस्त आहे. सूर्य उगवला आहे पण अजून दाट धुकं आहे. या साईडला तुम्ही बघू शकता रोरो लागली, पण रोरोने आपल्याला नाही जायचं आहे. त्याला भाऊच्या धक्क्याला. पण kunal तू एकदा तरी आला रोरोने नाही ना? kunal नाही गेला, मी आणि अंकिता दोघं गेलो. मला इच्छा होती की दोघांना पण रोरोतून एकदा नेऊ, पण अंकिता काहीतरी आमचं काम निघालं आणि आम्ही रोरोतून गेलो. खूप मजा आली, कारण वाटतं आपण लांबून बघतो की खूप मोठी शिप आहे आणि त्याच्यावरून आपण पण जावं. तर आम्ही गेलो होतो, ती मजा आली. तर एक दिवशी kunalला पण न्यायचं आहे. जवळून तुम्ही झूम करून दाखवतो तुम्हाला. आज आहे रविवार आणि आज संध्याकाळी बघा दुपारी नंतर रिटर्नला जी लोकं जाणारे आहेत मुंबईला त्यांची गर्दी असणार आहे. आणि आत्ता सध्या कोण नाही, संध्याकाळी दुपारच्या नंतर ते निघतात आणि मग भरमसाठ संध्याकाळी गर्दी असते. मी प्रवास केला आहे रोरोमधून, तुम्हीही नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला प्रवास कसा वाटला तो. अनाउन्समेंट चालू आहे कारण चालू झालेली आहे आणि याचा स्पीड पण जबरदस्त असतो. आपल्याला वाटत नाही की स्लो चालते असं वाटतं आहे, पण एका तासामध्ये ती भाऊच्या धक्क्याला पोचते आणि तिथे अर्धा तास थांबते, जे काही टायमिंग असेल ते, आणि नंतर परत रिटर्नला येते. आता बघा पूर्ण खाली आहे, गाड्या पण दिसत नाही आहेत.
फटाफट आलो आम्ही कुणाल मी, पण बोट कुठली नाही आहे, अजंटा पण नाही आहे. तर आम्ही वाट बघतोय. अरे धुका आहे त्याच्यामुळं काय येत आहे काय कळत नाही आहे. रोरो गेले फायनली. टर्न मारते बघा जबरदस्त, जाग्यावर टर्न आहे, जाग्यावर टर्न. अपोलोचे तिकीट काढले, 200 रुपये तिकीट आहे दोघांचे, 400 रुपये. 8:45 वाजता येईल, 8:45 वाजले आता आणि 9 वाजता सुटेल, 1 तास लागेल पोचायला गेट ऑफ इंडियाला. चला वाट बघूया, बोट यायची वाट बघूया. अपोलोले आता अपोलो पॅक आहे. आज संडे तरी कुणाला बघ जबरदस्त आहे अपोलोला गर्दी. पुढे सर्व डेकवरचे खाली आले आहेत, गर्दी जाम आहे. चला आता आपण अपोलोचे तिकीट घेतले आणि जाऊया. आता आम्ही गेटवेला उतरलो आहे. हा पुन्हा आलास? थोडं घाईमध्ये जातोय कारण थोडं लवकर पोहोचायचं आहे आम्हाला, बॉसच्या घरी जायचं आहे आणि तिथून परत परेलला यायचं आहे संध्याकाळी मिटिंगला. मग जेवण वगैरे करून परत संध्याकाळी घरी. तिकीट आहे 24 रुपये आणि आम्ही चालूच बसनीच ST. तर टॅक्सीने आम्ही गेलो बाहेर तर जास्त पैसे लागणार आहे, त्याच्यासाठी आम्ही दोघे बसने चाललो. तर सामान तर आहे आमच्याबरोबर, पण बसने प्रवास करूया. तुम्हाला नाराज आहे, भूक लागली नाही ना? आता आम्ही आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि इथून आम्ही जाणार आहे महालक्ष्मीला, कारण मी सामान दिलं माझ्या मित्राला आणि आम्ही चाललो महालक्ष्मीला. तिथून भायखळ्याला मी उतरणार आहे, तिथून बस पकडून मी जाणार आहे महालक्ष्मी आणि तिथून मग काम आटपून मीटिंगसाठी येणार आहे दुपारी. कुणाल पण फोटो काढतोय. तर बसलो आहे मी, गाडी पूर्ण खाली आहे, संडे आहे त्याच्यामुळे तसं पण रिटर्नला कोणी नसतं या टायमाला. मेगा ब्लॉक पण आहेत त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त लांब जायचं नाही, भायखळ्याला उतरायचं आहे आणि तिथून आपल्याला बसने जायचं आहे मुंबई सेंट्रलला. CSTवरून कुणाल चल. त्या कुणालने मी उतरलो, मी परेलला आहे आणि गरम भरपूर होते. काय होतं, तो जो ब्रिज तुटला आहे ना, ब्रिज तोडला आहे रिपेरिंगला परळचा, त्याच्यामुळे काय होतं जास्त फेरफटाका पडतो आणि थोडी गल्ली त्याच्यामधून चालायला पण प्रॉब्लेम होतो, गर्दी आहे. तर थोडंसं जेवूया, मित्र वाट बघतायत, केशव भिंगे, केशव निनावे, आणखी दुसरे पण मित्र असतील. तर माझ्यापर्यंत थांबलेत जेवायचे आणि सारखे सारखे फोन करतायत की चल लवकर ये, झालं आमचं आटपलं जेवायचं आहे. 3 सव्वा 3ची मीटिंग आहे, काही जवळच आहे पण जेवायला थोडा टाईम लागेल. मला महालक्ष्मीवरून यायला टाईम झाला. तिथे मी गेलो होतो आमच्या मॅडमच्या आईला बघायला, तर तिथून यायला मला उशीर झाला वाया वाया करत वेस्टर्न सेंट्रलपर्यंत यायला इकडे. तर जाऊया आता, त्या बांधकाम आहे सर्व, त्याच्यासाठी उशीर झाला मला. तर आता एका मिनटामध्ये परळचा ब्रिज आहे जो मेन रोडचा हायवेचा, तिथे आता आलो आहे. तर तिथून जाणार जेवायला. चला मंडळी, आता आमचं जेवण झालेलं आहे परळला. सर्व मित्र वगैरे आहेत, केशव निनावे आहेत आणि इकडे सखाराम लिगम, केशव भिंगे,
माझा बालपणचा मित्र बोल. हो इकडे हो, माझा बालपणचा मित्र बोल.
माया हातनकर, सर्व बालपणीचे मित्र आहेत.
माझा बालपणचा मित्र.
आणि जेवलं तर सर्व माझी भरपूर ज्या लोकांनी वाट बघितली आणि कंटाळले होते अक्षरशः की कधी पोचतोय. आणि सर्व जेवलं. कुणाल पण आहे, कुणालने चिकन बिर्याणी घेतली होती, आम्ही पण नॉनव्हेजच खाल्लं आहे. आणि आता चाललो आहे आम्ही केशव भिंगे यांच्या घरी आणि तिथून मग 3 सव्वा 3ला आमची मीटिंग आहे. तेव्हा दामोदर हॉलची इथे आमची मीटिंग आहे. आता दामोदर हॉल पाडला आहे, तर तिथे हायस्कूल आहे, त्याच्यामध्ये आमची मीटिंग असते. भरपूर लोकांची मीटिंग असतात. तर ते मीटिंग करून मग थोडीशी शॉपिंग करायची आहे दादरला 6च्या नंतर. आणि 8:15ची बोट आहे माझी गेटवेवरून, नंतर मांडवा 8:15ची बोटने. <laughs>
माझी ह्याची शूटिंग करायची आहे, ताशाची.
केशव भिंगे जोरदार ताशे वाजवतात, पाठीमागे कुणाला आहे, सखाराम लिगम, माया आतंकर आहेत आणि सर्व अशी मित्रमंडळी भेटत.
ताशाची शूटिंग करायची आहे माझी.
आणि आता मिटिंगच्या टायमाला पण भरपूर लोक आमची गावातली मिळणार आहे. जनरल मिटिंग आहे, तर त्याची पण थोडीशी एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे मिटिंगमध्ये काय चाललं आहे ते. आणि कुणाला ते करणार आहे, कारण मी मिटिंगमध्ये बसलेलो असणार, त्याच्याकडे मोबाईल असणार, त्याला सांगितलं तू शूट कर थोडंसं. ठीक आहे, चला जाऊया भिंगांच्या घरी.
मग त्यांना त्या दिवशी आम्ही मीटिंगमध्ये बोललो, त्यांनी लगेच कॅश दिली. सकाळी आम्ही जाऊन भरून टाकली पहिल्यांदा आणि ती भरायची नव्हती पण पॉईंट दाखवला. आता आम्ही काय करणार माहिती आहे, 1,20,000 आहे वाडीचे नावाने टाकणार. ती फक्त एक 1.25 महिन्याचं डोनेशन आलं, ते डोनेशन मध्ये लिहिलं.
आपण ते कोणी दिलं म्हणजे तुम्ही दाखवायला पाहिजे ते.
आता ग्रामस्थ करतात, ग्रामस्थ करतात, लोकवर्गणी ग्रामस्थ करतात.
ग्रामपंचायतीच्या नावावर टाकलं तर ठीक आहे.
नाही नाही, ग्रामस्थ लिहिणार.
तुम्ही आमदारांनी दिलं म्हटलं तर परत ते ऑब्जेक्शन येणार.
नाही नाही, त्याचं ऑब्जेक्शन कसं माहिती आहे, ते ग्रामस्थ करावं लागेल.
लोकवर्गणी जमा झाली.
आता
हा, तो पॉईंट करावा लागतो, बरोबर.
लोकवर्गणी जरी नव्हे, तुम्ही
सभागृहासाठी लोकवर्गणी.
करू आपण. हा.
मला काय लोकवर्गणी जरी जमा केली तरी तुम्हाला रसीद दाखवावी लागणार.
नाही नाही, काय करायचं, तुमचं मत बरोबर आहे. डोनेशनच्या रूपात आपण काय करणार, ते डोनेशन म्हणून देईल. जेव्हा ती हे करणार ना, समजा कधी उपयोगी आले आम्हाला, तर आम्ही काय करणार, लोकवर्गणी म्हणून देईल, त्याची लिस्ट तयार करणार तेवढ्या रकमेची.
हा, मग रसीद दाखवावीच लागणार ना तुम्हाला.
त्याची रसीद लागणार, बरोबर.
आता मी आहे परळमध्ये आणि परळला आम्ही काय खाल्लं, कुठलं ज्यूस घेतलं? कच्च्या घरी मिल्कशेक घेतलं. आणि आता आम्ही भूक लागली आम्हाला थोडीशी, तर आम्ही काय केलं की बोटमध्ये खाण्यासाठी आम्ही सँडविच घेतलं, टोस्ट सँडविच. तिथे आम्ही जाऊन बोटमध्ये खाणार आहेत आणि त्याच्यानंतर घरी. आणि मध्ये काय वाटलं तर आम्ही CSTला उतरणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तिथे काय बर्गर वगैरे भेटला तो पण आम्ही घेऊ, पण चालू असेल तर. नाही तर सँडविच आहे आणि पाणी आहे. आणि आता आम्ही निघालो घरचा रस्ता म्हणजेच अलिबागला. तर आता आम्हाला परळ स्टेशनपर्यंत चालत जावं लागणार, कारण इथून हिंदमाताजवळून पूर्ण टॅक्सीवर आपल्याला भेटत नाही आणि तिथं ब्रिजचं काम चालू आहे, तोडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे इथून चालत. थोडा दमछाक आमची होणार आहे, पण बरोबर आमचे सँडविच असणार आहे. चला जाऊया अलिबागला. तर आता आम्ही पोचलो आहे परळ स्टेशनला आणि स्लो गाडी आहे. चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आमची 8:15ची बोट आहे PNP. तर थोडं थकलो पण आहे, त्यामुळे बसूया म्हटलं, पाणी वगैरे घेतो आहे थंड. थोडं ट्रेनमध्ये बसलो की जरा सँडविच घेते, सँडविच खाणार आहे. बघू, गर्दी नसेल तर आम्ही खाऊ ट्रेनमध्ये, नाहीतर मग बोटमध्ये खाऊ. जबरदस्त गर्दी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आणि आम्ही चाललो आहोत घरी. बस पकडणार आहोत इलेक्ट्रिक. 12 रुपये तिकीट आहे. सकाळी आम्ही त्याने चालू होतो आणि बाहेर पडलो होतो आम्ही. बघू शकता पळापळ आहे आणि 8 का 10 मिनटं आहेत. माझी बोट आहे 8:15ची. बस नाही भेटली तर लगेच टॅक्सी करणार. बोट चुकता कामा नये, नाही तर जाम प्रॉब्लेम होणार आहे.
Bye.
<laughs> आता धावत पळत मी आणि kunal पोचलो आहे गेट ऑफ इंडियाला आणि आम्ही धावतो अक्षरशः की बोट गेली आहे की नाही माहिती नाही मला.
महाराष्ट्राने देशापुढे एक आदर्श मुंबई बुलेट रेल्वेनी भरलेलं.
मला वाटतं पब्लिक दिसते आहे म्हणजे बोट आहे अजून.
इथे पहिली ट्रेन बनली, पहिली फिल्म बनली.
आताच PNP आले आहे.
ही मुंबई स्वातंत्र्यानंतर अधिकच उजळली.
PNP आली ना? PNP ना?
असंख्य भारतीयांच्या स्वप्नांची नगरी झाली ही मुंबई.
PNP आली आता खाली होते, thank God.
हा भारताच्या आर्थिक राजधानीचे शहर आहे.
तर शेवटी आम्हाला बोट मिळणार आहे आता. पब्लिक उतरते
आणि विकासाच्या दिशेने भारताची निरंतर वाटचाल अधिक स्वच्छ,
ठीक आहे. आणि आता आम्ही पोचलो आहे.
संरक्षण,
जास्ती गर्दी नाही वाटते, लाईन आहे.
सामाजिक विकास.
अक्षरशः पब्लिक कोंबून आले बघा. पाठीमागं फुल, एकदम फुल आहे बघा, एकदम फुल आहे. वरचा डेक पण फुल आहे आणि खाली बेसला पण सर्व फर्स्ट फ्लोअरला ग्राउंडला एकदम फुल पॅक आहे बघा, जबरदस्त फुल पॅक. आम्हाला बोट मिळाले आणि आम्ही बरोबर जे सँडविच आणले होतं ते पण आम्ही आता खाल्लं आहे. थोडा आराम पडला आहे जरा आम्हाला, म्हणजे भूक पण लागली होती आणि बोट मिळेल की नाही याची शंका होती आम्हाला. तर मिळाली आम्हाला बोट. kunal मोबाईलवर बसला आहे. मंडळी, रात्रीचे वाजले आहेत 10 आणि मी आता आलो आहे मुंबईवरून. 9:45च्या अगोदर मी इकडे पोचलो आहे. जवळजवळ 9:30 वाजता आम्ही उतरलो मांडवेला. त्याच्यानंतर आमची कार होती तिथे आणि आम्ही फटाफट आलो घरी आणि फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता बसतो आहे आम्ही जेवायला. तर आजचा दगदगीचा दिवस होता, खूप धावपळ झाली. जवळजवळ 4 ठिकाणी आम्ही गेलो. बॉसकडे गेलो, त्याच्या मम्मीला बघायला वगैरे गेलो तिकडे, परत मीटिंग केली, परत कुणासाठी थोडी शॉपिंग केली, त्याला 2 ट्रॅक घेतले. थोडा टाईम होता माझ्याकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी घाबरलो कुठं होतो की आम्ही परळला आलो आणि बराच टाईम स्लो लोकल आलीच नाही आणि वाजले होते 7 वाजून 35 मिनटं आणि मी परळमध्ये होतो आणि बोट होती माझी 8:15ची. तर मला एक वेळ असं वाटलं की माझी बोट चुकणार. तर 7:40ला बरोबर ट्रेन आली. 8 वाजायला 5 मिनटं असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर उतरलो आणि फटाफट जाऊन आम्हाला बस मिळाली, जे इलेक्ट्रिक बसेस असते. टॅक्सी मिळाली तरी पण ठीक होती, पण गर्दी असते संडेला सगळीकडे. गेट ऑफ इंडियावर येणारी आणि तिकडे संध्याकाळी जाणारे पण बरेच लोक असतात. तर बस बरोबर 8:15 वाजता पोहोचली गेटवेला आणि तिथून पळत पळत आम्ही निघालो. आणि बघते तर PNP नुकतीच लागत होती एक साईडला आणि मालदार तिथे उभी होती आणि मालदारची लोकं खाली होईपर्यंत दुसऱ्या साईडला गेट नंबर 1 जिथं मेन जे स्ट्रक्चर आहे गेट ऑफ इंडियाचं, तर त्या साईडला जाऊन पब्लिकला उतरवले. तर त्या साईडला आम्ही तिकडे पळत गेलो. 2 मिनटामध्ये खाली करून लगेच बोट परत रिटर्न मांडव्यासाठी निघाली तिथून. आणि आज संडे आहे तरी पण अंकिता घरी एकटीच होती, त्याच्यासाठी तिने चिकन वगैरे काय मार्केटमध्ये ती जात नाही, सर्व आम्हीच आणतो. आणि वाजले होते 10, त्याच्यामुळे मी मार्केटसुद्धा बंद झालेलं आणि पोल्ट्री चिकनची असते ती पण बंद झालेली, त्याच्यामुळे आज आम्ही खाणार अंड्याची पोळी. भात आहे आणि अंड्याचा पोळा आहे. आणि भाकरी कसली आहे? नाचणीची.
नाचण्याची.
नाचणीची भाकरी, पण याच्याबरोबर भात नको खायला. आणि हे काय आहे?
शेंगा.
आणि हे बघा शेगलाच्या शेंगा पण आहेत. तर ठीक आहे, बघू काय खायचं, थोडंसं खायचं आहे. आणि हे असं आहे भाकरी, नाचणीची भाकरी, अंड्याचा पोळा आहे, भात आहे आणि शेगलाची शेंगा आहेत. तर संडे असून आज आमच्याकडे असं जेवण आहे. तर आम्ही ही पार्टी 31ला पण 8 ते 10 दिवस आम्ही काय खाल्लं नाही ना. डिसेंबरची जो शेवटचा वीक होता तर कमीत कमी 25 तारीखपासून आम्ही काही खाल्लेलं नाही, म्हणजे नॉनव्हेज थोडंफार खाल्लं पण असं पार्टी काय नाही केली. तर आमची जमके पार्टी ही बुधवारी होणार आहे. करूया कोणाला ना, बुधवारी जोरदार पार्टी करणार आहेत आम्ही. जोरदार म्हणजे काहीतरी मला वाटतं आपण बकऱ्याच्या मटणाची बिर्याणी बनवू किंवा वजरी बनवू, असा काहीतरी प्रोग्राम करायचा विचार आहे आणि बुधवारी करायची. आणि उद्या आहे सोमवार आणि मंगळवार नंतर, आणि आल्यात उपवासाचे दिवस, म्हणजे त्या दिवशी आम्ही काही खात नाही. तर चला जेवायला बसूया, या जेवायला. तर मंडळी, हा मुंबई रिटर्नचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.